तब्येत 50-50 आहे, पण असंच बोलूशी वाटलं तुम्हाला म्हणून बोललो. मग मधल्या पिरियडमध्ये क्लासेस नसायचं तर इथं मी झोपायचं. खूप प्रॅक्टिस केली आहे. परत मला जागा कुठंच भेटत नव्हती, म्हणून असलं भारी वाटतं ते सगळं आठवतं आहे. आता सगळे आपापल्या कामात थोडे बिझी आहेत. अमृता मॅडमनी मला दिलेली आहे.
आल्या आल्या जबरदस्ती व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा.
सो आता शाळा झालेली आहे, घरी आलोय, ब्लॉग एडिट केला, अपलोड केला आणि आता निघतोय आपण दुसऱ्या, काल जो क्लास कॅन्सल झालेला त्याच्या क्लाससाठी. हो, let's go. तब्येत 50-50 आहे, पण जावं तर लागणारच. भेटूया, क्लास करून येऊया. आणि आज बहुतेक घरी येणार आहे कोणतरी येणार आहे घरी, बघूया. Let's go. तर हे बानेरमधलं एक गार्डन आहे आणि ह्या गार्डनच्या एवढ्या मेमरीज आहेत ना भाई, एवढं आवाज जरा गेला आहे सर्दीमुळं. बानेरमधलं एक गार्डन आहे, खूप सुंदर गार्डन आहे, विठोबा गार्डन म्हणून. तर ह्या गार्डनच्या एवढ्या मेमरीज आहेत ना, भयंकर. म्हणजे या गार्डनमध्ये ऑलमोस्ट म्हणजे 5-6 वर्षाआधी आम्ही झोपलो आहे, दिवस दिवसभर इथं क्लासेस घेतलेत. माझे इकडे म्हणजे भरपूर सारे क्लासेस होते 5 वर्षाआधी, भरपूर म्हणजे सकाळी मी 7 वाजता यायचो आणि रात्री 9:30-10 वाजता जायचो. मग मधल्या पिरियडमध्ये क्लासेस नसायचं तर इथं मी झोपायचो. एकदा तर असं झालेलं की माझा शेवटचा संगीतचा क्लास 1:30 वाजता होता. इथले जे आहेत गार्डियन इथल्या गार्डनचे, तर त्यांना त्यांचे ते माझ्या ओळखीचे होते, तर त्यांना म्हणलं की आणि माझी पहिली बॅच, माझे 12:30-1 वाजता संगीत संपलं आणि माझी इथं पहिली बॅच होती 6 वाजता सकाळी. तर मी या गार्डनमध्ये झोपलो आहे पण, म्हणजे हे गार्डन म्हणजे आमचं दुसरं घर होतं. या गार्डनच्या खूप आठवण आहेत बा. इथं आम्ही ग्रुप प्रॅक्टिस केली आहे. परत मला जागा कुठंच भेटत नव्हती म्हणून इथं मी एक लेडीज बॅच पण केली आहे. म्हणजे ह्या गार्डननी भाई खूप दिलं आहे मला. इथं झोपलोय भाई, प्रॅक्टिस केली आहे, जेवलोय, वेगळे म्हणजे खूप इमोशन आहे गार्डन, इमोशन. आता जेव्हापासून सगळं व्यवस्थित चालू आहे तेव्हापासून मी पहिल्यांदा आलो आहे. म्हणजे मी सांगतो तुम्हाला एक 2-3 वर्षानंतर मी या गार्डनमध्ये आलो. आता वेळ आहे खूप, 15 मिनिट आहे अजून क्लासेसला, म्हणून म्हणलं एक फेर फटका मारावा बानेरला आपलं आपलं या गार्डनला. मजा वाटते, पण ते सगळे दिवस आठवतात. इथं आम्ही प्रॅक्टिस करायचो, इथं आम्ही प्रॅक्टिस करायचो. सिद्ध्या back flip, front flip, side flip इथं शिकवायचो मी. इथं बन्नी, मी, जॉय, परत इथं खूप सारे डान्स व्हिडिओज पण काढलेत मी, तुम्हाला डान्स व्हिडिओ पण टाकेल. खूप सारे डान्स व्हिडिओज झाले तिथं. अंकिता शूट करायची त्यावेळेस डान्स व्हिडिओ आमचे इथं. हो, इथं खूप म्हणजे एवढ्या मेमरीज आहेत ना इथं, एवढ्या मेमरीज. माझं आधीच एक डान्सचं चॅनल होतं, <laughs> प्रत्येक व्हिडिओ आम्ही इथं येऊन काढायचो.
इथं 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 आडवं पडायचो भाई. एवढं म्हणजे असलं भारी वाटतंय ते सगळं आठवतंय. आता सगळे आपापल्या कामात थोडे बिझी आहेत. सिद्ध्याचे वेगळे डान्स क्लास चालू आहेत, बन्याचं वेगळं चालू आहे, सँड्याच्या शिरूरमध्ये क्लासेस चालू आहेत, जॉयचं नेपाळमध्ये त्याचे त्याने क्लासेस खोलले आहेत. सगळे बिझी आहेत, सगळे एकदम व्यवस्थित आहेत आपापल्या रस्त्यावर, सगळं एकदम. पण भाई गार्डन बघा, सगळ्याची आठवण येते आज की इथं आम्ही होतो भाई. म्हणजे भारी भारी दिवस होते ते. म्हणजे पैसे कमी होते, आठवणी खूप आहेत, पण अशातूनच तर आयुष्य घडतं बाई. त्यामुळं एक नंबर विषय. आधी माझं स्कूल फक्त ट्युजडे थर्सडेलाच असायचं, त्यामुळं मी ट्युजडे थर्सडेला स्कूलला जायचो. त्याच्यानंतरचे बाकीचे दिवस इथंच. बाणेरमधल्या 50% पेक्षा जास्त सोसायटीजमध्ये क्लासेस घेतो मी अजून पण, आणि आधी तर त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचो. स्कूल फुल टाईम चालू झाल्यापासून मी खूप सारे क्लासेस थोडेसे कमी केले, खूप धावपळ होत होती, पण बाकीचं पण व्यवस्थित आहे. आता गणपतीत मी काम कुठल्याच कामाला नाही म्हणत नाही, म्हणून बाणेरमधल्या गणपतीची सगळी कामं घेतो मी, सगळी कामं करतो. पण असंच बोलूशी वाटलं तुम्हाला म्हणून बोललो. शेवटी हे पण मेमरीजच आहेत. बघा ना, पण गार्डन खूप बदललं आहे अति. थोडं इथं बसू, 5-10 मिनिट निघू, कारण क्लास आहे. 5-10 मिनिट बसूया आणि निघूया. सो क्लास पोचलेलो आहे क्लासमध्ये. आता कसं आहे माहिती आहे का, एक दिवस मी क्लास नाही घेतला, त्यामुळं मला कंटिन्यू 3 दिवस क्लास घ्यायला लागणार आहे, कारण मंडे, वेनसडे, फ्रायडे असतो. आता मंडेचा मिस झाला, ट्यूजडे, आज ट्यूजडे, उद्या लगेच वेनसडे, 15 ऑगस्टला फ्रायडे आहे, त्यामुळं थर्सडेला घ्यायला लागेल. एक क्लास म्हणजे 3 दिवस रपारप क्लासेस होणार आहेत बाई. चला पोचलोय. अजून क्लास चालू व्हायला 3 मिनिटात, अजून तर कोणी आलं नाही. तर असा हा आमचा क्लास आहे. तर आलेलो आहे घरी, वाजलेले आहेत 6:45. येता येता बायकोला पण आणलं उचलून जॉबवरून. म्हणलं कुठं बिचारीला रिक्षातनं आणा न्या आहे का ना, त्यापेक्षा मीच आणलं तिला. आणि त्यांच्या ऑफिसमधल्या काय ग मॅडमचं नाव, अमृता मॅडमनी मला दिलेली आहे पुरणाची पोळी, त्यासाठी त्यांचा मी ऋणी. खूप खूप धन्यवाद तुम्हास की तुम्ही हे लक्षात ठेवलं की मला पुरणाची पोळी आवडते. आणि ही बघा ती माझी फाट फुट फाट फाट. तर आता मस्तपैकी पुरणाची पहिला फ्रेश होऊया, तोंड बिंड धुया, पुरणाची पोळी खाऊया. आणि आज आहे, मला आज असं कळलं की आज माझी कोणासोबत तर मीटिंग आहे. काय मीटिंग आहे मलाच माहित नाही. बायको म्हणली आज मीटिंग आहे, मग काय मीटिंग तर मीटिंग बाई. ठीक आहे, बघायला पण कळलं कोणास कोणास माझी मेवणी येणार आहे वाढत.
मेवणी येणार आहे तुझी मेवणी.
मिवणी, मिवणी म्हणजे मिवणी,
मेवणी मेवणी.
मेवणी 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 मेवणी.
काय कमेंट?
You are my soul, you are my everything, everything. तर एंट्री मारलेली आहे मेवणी बाईनी.
नमस्कार.
मेवणी आले बोरकरला आणि आले आल्या बघा तिने काम लावलं हिला आणि हिने नेहमीप्रमाणे होप्याच्या तोंडात लसूण घातला, गोल फिरवला आणि बाहेर काढलाय.
काहीही बोलशील का रे?
आणि समोर मीच मीच.
सेल्फ ऑब्सेस्ड एवढा असावं की आम्हाला जबरदस्ती स्वतःच्या ब्लॉग बघायला लावतो.
जबरदस्ती बघा. आल्या आल्या जबरदस्ती बसून म्हणतो बघा, आणि काम द्यायचं आता म्हणतो बघ.
कसले वे.
व्हिडिओ बघा त्याचे. गाईज प्लीज व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा,
कमेंट्स करा.
कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा.
बर, thank you. जेव्हा दोन स्त्री, दोन मुली, दोन बहिणी एकत्र होत्या तेव्हा काय होतं दाखवतो तुम्हाला. थांबा. हो का, नुसतं बघा. प्रॉपर गॉसिप चालू आहे भाई, प्रॉपर हार्डकोर हार्डकोर गॉसिप चालू आहे भाई.
स्वतःच आधी करून झालंय.
हा,
हा, माझं झालं ना, माझं संपलं भाई, माझं गॉसिप करून झालं.
म्हणून आम्हाला हायलाइट करतोय की आम्ही गॉसिप करतोय. मुद्दे हाच देतो आम्हाला, म्हणजे हा मुद्दा हा काढतो, मग त्याच्यावर आम्ही कंटिन्यू केलं की हा बोलत असतो की हा गॉसिप करताय.
नाहीतर काय,
कळीचा नारद आहे हा.
मी कळीचा नारद नाही, मी पाटणकराचा आवे आहे.
सगळ्यात सगळ्यात जास्त तर गॉसिप याच माणसाचा.
गॉसिप हाच करतो.
ए, मी गॉसिप करत नाही कधी,
काय नाही करत बाळा.
मी कधी गॉसिप करत नाही. हो पो, चल इकडं. तर आता जेवण झालेलं आहे, वरण भात आणि बटाट्याची भाजी. मेवनाबाईंचा उपवास आहे.
या जेवायला.
अगं बाई, बेकार बोलवलं गेले.
तुझे साडू पण आले ना कोणा?
यस, मीट माय साडू मिस्टर कुणाल.
यो यो यो.
आता पूर्ण गाणं म्हण. यो गो यो यो मैना पिंजरा बनाय सोने का. आहे का नाही?
एवढंच.
3 वेळा यो यो बोललाय तो. आणि समोर पुन्हा मीच आहे.
असं यो केलाय, असं यो.
माझ्या घरात मी माझेच ब्लॉग लावतो कायम.
सेल्फ ऑब्सेस्ड.
ना ना आबा, बोलवायचं आणि ब्लॉग बघायला द्यायचे. कसं झालं जेवण?
त्याच्यामुळे बहुतेक लोक यायची कमी झाले.
कसं झालं जेवण?
खूप छान, सुंदर, खरंच छान झालंय.
झालंय का खरंच? कॅमेरा ठेव म्हणजे कळलं खरंच खरंच झालंय का.
नाही नाही, ऍक्च्युली छान झालंय.
मला विचारलं नाही रे तिने जेवायला बसताना. हे अर्थ आहे का या गोष्टीला?
असंच आहे भाई.
आत्ताच आहे काय?
हे बघा डायरेक्ट घास बघा, आता घास डायरेक्ट रप्प येतो. आता घास बघा, घास.
जेवून भेटू.
ॲक्च्युली खूप छान.
तर खूप साऱ्या गप्पा गोष्टी, नियोजन, काइंड ऑफ डिस्कशन, परत खूप साऱ्या गोष्टी कन्फर्म झाल्या. मीटिंग मीटिंग म्हणता येणार नाही, काहीतरी चालू आहे विषय. तर त्याचं खूप सारं त्याच टॉपिकवर बोलत होतो आम्ही की काय, कसं, कुठं, हे सगळे टॉपिक होते. तर फायनल झालं आहे, तर लवकरात लवकर तुम्हाला कळेल की काय विषय आहे नक्की. सो इथपर्यंत जर ब्लॉग बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि मित्रांना शेअर करा जास्तीत जास्त. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.